गुड न्यूज, शेतकऱ्यांसाठी पुन्हा पाच मोठ्या घोषणा. चला पाहूया पहिले अपडेट. आता शेतीसाठी तीन चार मीटर रुंद बारा फूट शेतरस्ते, शासनाचा महत्त्वाचा आदेश. मोठे कृषी अवजारे व शेतीमाल वाहतूक आणखी सोपी होणार. काय म्हटलं आदेशात? शेतकऱ्याची मागणी शेतरस्त्याच्या आजूबाजूचा परिसर, अस्तित्वातील मार्ग याची तपासणी करून किमान तीन ते चार मीटर रुंद बारा फूट शेतरस्ते द्यावे. शक्य नसल्यास सोयीस्कर पर्यायी मार्ग विचारात घ्यावा. अपवादात्मक स्थितीतच किंचित कमी रुंदी ग्राह्य धरावी. बांधाचे नैसर्गिक स्वरूप जपणे व दोन्ही बाजूच्या सीमांची निश्चिती करणे अनिवार्य. शेतरस्त्याची नोंद सातबाऱ्याच्या इतर हक्कमध्ये करून कायदेशीर वैधता मिळेल, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता दोन नंबरचे अपडेट पाहूया. महाराष्ट्रातील सुमारे पन्नास लाख कुटुंबांना मोठा दिलासा. या ठिकाणी महसूल मंत्र्याचा ऐतिहासिक निर्णय. तुकडेबंदी कायद्यात सुधारणा. महसूल विभागाने तुकडेबंदी कायद्यात केलेल्या ऐतिहासिक सुधारणामुळे आता राज्यातील सुमारे पन्नास लाख कुटुंबधारकांची म्हणजेच सुमारे दोन कोटी सदस्यांची जमीन होणार अधिकृत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुकडेबंदी कायद्याविरुद्ध झालेले जुने व्यवहार कोणतेही शुल्क न भरता होणार नियमित. या ठिकाणी यामुळे तुमच्या सातबारा उतार्यावर मालकी हक्काने नाव लागणार. सदर निर्णय पंधरा नोव्हेंबर तसेच एकोणीसशे पासष्ट ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंतच्या तुकड्यांच्या हस्तांतरणासाठी लागू. कुठे लागू? मनपा, नगरपरिषद या ठिकाणी M M R D A, P M R D A, N M R D A हद्दीतील आणि अकृषिक वापरास परवानगी असलेल्या सर्व क्षेत्रात. मातोश्री ग्राम समृद्धी पाणंद रस्ते योजना. शेतकऱ्यांसाठी मजबूत व मोफत पाणंद रस्ते. राज्यातील शेतकरी, घरकुल लाभार्थी व शासकीय बांधकामासाठी शेततळी, तलाव, नाले व बंधाऱ्यातील गाळ, माती, मुरूम, दगड मोफत. पाणंद रस्ते सुधारण्यासाठी लागणारा मुरूम, दगड व माती शेतकऱ्यांना विनामूल्य व सहज उपलब्ध. शेतीकाम व शेतमाल वाहतूक आणखी सोपी. शेतीची कार्यक्षमता व उत्पादन वाढवणार. खराब रस्त्यामुळे होणाऱ्या अडचणींना मोठा दिलासा. पुढचे अपडेट पाहूया. शेतरस्त्याची नोंद आता इतर हक्कात केली जाणार. शेतरस्त्याचे वाद, अडथळे आणि रस्ता बंद होण्याला मिळाला पूर्णविराम. शेतरस्ते आता सातबाऱ्याच्या इतर हक्कमध्ये नोंदवले जाणार. नोंद झाल्याने रस्ते कायम सरकारच्या नोंदीत राहतील. भविष्यात रस्ता बंद होण्याची शक्यता कमी होईल. मालकी वाद आणि शेतात जाण्याच्या अडचणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कमी होईल. आता पुढची अपडेट पाहूया. शेतकऱ्यांसाठी दिलासा. ई पीक पाहणीसाठी आता तीस नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ.
पूर, अवकाळी पाऊस आणि दुबार पेरणीमुळे ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी नोंदणी बाकी होती, अशा शेतकऱ्यांसाठी महसूल विभागाचा निर्णय. नवीन मुदत तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. पीक नोंदणी का महत्त्वाची? नैसर्गिक आपत्ती नुकसान भरपाईसाठी, पीक विमा योजनेचा लाभ घेण्यासाठी, पीक कर्ज मिळवण्यासाठी. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी पाच मोठ्या घोषणा होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.